आणि त्या मोडक्या अवस्थेत पुन्हा पुन्हा दुरुस्त कराव्या लागतात. आता ही वस्तुस्थिती होती त्यावेळेला आणि ती काय नाकारून चालायचं नाही किंवा झाकूनही उपयोग नाही. तर अशा प्रकारे एका वसाहतीमध्ये वारंवार या गोष्टी घडत होत्या आणि कुणीतरी बातमी अशी पाठवून दिली की नगरसेविका प्राची जावडेकर या काहीच काम करत नाही या विषयात. आता प्राची जावडेकर आयुष्यात कधी बिचाऱ्या नगरसेविका पदाला उभ्या राहिल्या नाहीत आणि त्यांनी काम करण्याचा प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे तिथली नगरसेविका मी होते, तर मीच काही काम करत नाही असं त्यांना म्हणायचं होतं, पण माझं नावच कदाचित त्यांना माहिती नव्हतं आणि छापणाऱ्यालाही माहिती नव्हतं. तर अशा काही गोष्टी घडतात की ज्या ज्या त्या त्या वेळेला आम्ही पण थोडे अननुभवी असतो ना, अशा काही गोष्टी छापून विकून आल्या की आम्हालाही खूप मनस्ताप होतो. आता आम्हाला त्याच्याकडे बघताना एक त्रयस्थ दृष्टिकोन आलाय किंवा असं होत असतं, अशा प्रकारचं एक ज्याला आपण म्हणू प्रगल्भता आलेली आहे किंवा हे फारसं मनावर घेऊन आपल्याला बीपी शुगर वाढवून घ्यायचं नसतं असंही कळलंय. पण तेव्हा त्याचा खूप त्रास झाला, कारण ज्यांनी बातमी द्यायची त्यांनी आणि ज्यांनी बातमी छापायची त्यांनी थोडा विचार कमी केला असं मला वाटतं. पण नक्कीच या क्षेत्राचं खूप मोठं महत्त्व आजही आहे. या कितीही काळ बदलला तर तुम्ही सर उल्लेख केलात की आता सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या बातम्या जरी छापल्या गेल्या नाहीत तरीसुद्धा आपल्या आपल्या सोशल मीडियावर आपण टाकू शकतो, त्या व्हायरल करू शकतो. पण नाही, त्या जरी आम्ही केलं असलं तरी आम्हाला त्याचं समाधान मिळत नाही जोपर्यंत तुमच्या प्रिंट मीडियावर त्या छापून येत नाहीत. कारण इलेक्ट्रॉनिक मीडियासुद्धा महत्त्वाचा आहे आणि प्रिंट मीडिया प्रामुख्याने हा अतिशय ऑथेंटिक समजला जातो आणि त्याच्यामध्ये जर आपली बातमी छापून आली तर त्याचा आम्हाला सुद्धा गौरव वाटतो आणि लोकांपर्यंत ते हमखास पोचतं. डोळ्यासमोरून येऊन गेलं असं न होता ते पोचतं. आणि त्यामुळे तुमच्या या क्षेत्राचा खूप मोठा प्रभाव, म्हणजे नुसतं आपण असं म्हणतो की लोकशाहीचा हा चौथा स्तंभ आहे, तर ते नुसतं म्हणण्यापुरतं नाही तर नक्कीच तो स्तंभ आहे. आणि त्यामुळे आलेल्या बातम्या छापायच्या यापेक्षा त्याचा नक्की परिणाम काय होईल पुढच्या ह्याच्यावर याचं जर भान ठेवून योग्य अयोग्यचा विचार करून जर त्या आपण छापल्या तर त्या ट्विस्ट न होता येतील आणि मग त्याचा समाज घडण्यासाठी उपयोग होईल. बऱ्याच वेळेला वृत्तपत्रांमध्ये असं छापलं जातं की गर्दीनी माहोल फुललेला आहे आणि रस्त्यांवर एवढे, पण आपण मग रस्त्यावरच्या स्टॉल्सला एका अर्थाने ग्लॅमरच देतोय ना. जर अनधिकृत गोष्टी अनधिकृत गोष्टींवर घाला किंवा तो तोडलंय अशी बातमी असते आणि शेजारी रस्ते अशा अशा स्टॉल्सनी फुलले अशीही बातमी असते. मग नक्की तुम्हाला म्हणायचंय काय?
एक काहीतरी विचार पकडा ना, म्हणजे पेपरची किंवा त्या छापणाऱ्याची किंवा एकंदरीत सगळ्यांचीच मिळून एक काहीतरी अशी विचारसरणी असली पाहिजे की आपण कोणाला फॉर आहोत आणि कोणाच्या अगेन्स्ट. मी आता संजय दादांना पण म्हणत होते की आपण एकत्र येऊन पार्टी निरपेक्ष आपणही एकत्र बसू, त्याच्यामध्ये पत्रकारही असतील, आम्ही असू, लोकप्रतिनिधी, आजी माजी आणि ते कुठल्याही पक्षाचे असो, काहीतरी एक कॉमन अजेंडा आपण ठेवूया की ज्याच्यामध्ये पत्रकारांकडनं आपल्याला इनपुट मिळेल. कारण का की त्यांचा संचार खूप असतो सगळीकडे. आपण म्हणतो ना, केल्याने देशाटन पंडित मैत्रिणी सभेत संचार, मनुजा शहाणपण येत असे फार, तर तसं यांचा सगळीचकडे संचार असतो. त्यामुळे ते खूपच आपल्याला मार्गदर्शन करण्याच्या त्या स्तरावर असतात. त्यामुळे त्यांच्याकडनं काही इनपुट्स, आणि त्यांनी सुद्धा असे इनपुट्स हे राजकीय लोकांना ठोकण्यासाठी नाही, तर काहीतरी बदल आपल्याला या पुण्यामध्ये व्हायचंय. सारखं तुम्ही वेगळ्या पेपरचे, आम्ही तुमच्या बातम्या छापून तुम्हाला जोडणार आणि तुमचं खच्चीकरण असं आहे. चांगल्या लोकप्रतिनिधीचं खच्चीकरण झालं तर मग त्या शहराचं, त्या राज्याचं, त्या देशाचं खच्चीकरण होणार आहे. ही भूमिका ही तुम्ही आम्ही एकमेकांना प्रतिस्पर्धी अशी नसून किंवा पूरकही आहोत अशी नसून, योग्य अयोग्यतेसाठी श्रेयस आणि प्रेयसच्या लढाईमध्ये श्रेयस कसं जिंकेल यासाठी ही लढाई असली पाहिजे किंवा यासाठीचं हे कोलॅबोरेशन सुद्धा असलं पाहिजे. आणि हे प्रत्येक वेळेला आर्थिक दृष्टिकोनातून मला माहिती आहे की वृत्तपत्रांना अनेक संकटांचा सामना करावा लागतोय, सध्या स्पर्धा खूप आहे, जाहिरातींशिवाय शक्य नाही. परंतु अख्ख्या पानभराच्या ह्याच्यामध्ये एकच कुठेतरी छोटीशी बातमी असते. मेधा कुलकर्णी यांनी सायकल रॅली घेतली की जी पुण्यात कोणीच घेत नाही, <laughs> तर त्याची बातमी मला शोधावी लागणार आहे, कुठे माझी बातमी. आता जे देतात त्यांच्याबद्दल नाही बोलत आहे, सांगायचा उद्देश हा मी माझ्या व्यक्तिगत नाही बोलत आहे, व्यक्तिगत उल्लेख यासाठी केले कारण की मला त्याचे माहिती आहे म्हणून. पण अशा कितीतरी चांगल्या चांगल्या बातम्या शोधाव्या लागतात आणि कुठेतरी काहीतरी फुटकळ बातमी जी आहे याला, तर अशा पार्श्वभूमीवर गोडबोले सरांसारखी जी तीर्थरूप माणसं आहेत तर त्यांचं महत्त्व जास्त अधोरेखित होतं असं मला वाटतं, की जे जुन्या काळचं हे बघितलेले असतात आणि आता मार्गदर्शन करत असतात. परवाच मी एक पुस्तक वाचून पूर्ण केलं, वार्तांच्या झाल्या कथा, राजीव साबळेंचं पुस्तक आहे. तुम्ही वाचलं असेल नसेल तर आवर्जून म्हणजे मी त्यांचं मार्केटिंग नाही करत आहे, पण ते पुस्तक मी वाचते. त्यांच्या सगळ्याच भूमिका मला पटतील असं नाही, परंतु इनपुट्स मिळतात.
म्हणजे तुम्ही लोक कुठेतरी युद्धाच्या ठिकाणीही जाता, स्वतःचा जीव धोक्यात टाकून तुम्हाला तिथलं चित्रीकरण करायचं असतं, दंगली होतात तिथे तुम्ही जाता, तिथलं चित्रीकरण, तिथली वस्तुस्थिती तुम्हाला जी आपण आमच्यापर्यंत पोहोचवायची असते आणि मग तिथला प्रदेश जो आहे तो तुमच्या दृष्टिकोनातून आम्हाला कळतो. जो भूतकाळातला आहे त्याचे आम्ही साक्षीदार नसतो तेही आम्हाला कळतं आणि भौगोलिकदृष्ट्या जो दूर आहे त्याची आम्ही साक्षीदार नसतो तर तेही आम्हाला कळतं. तर अशा सगळ्या गोष्टी या वृत्तपत्रांमधून किंवा वार्ताहरांच्या माध्यमातून या कळत असतात आणि त्यामुळे या सगळ्याचं महत्त्व खूप जास्त आहे.